प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू.
विजय असो. बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू. विजय असो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा निलेश पाटील मुर्दाबाद.
विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील चोर आहेत.
चोर है, चोर है.
निलेश पाटील चोर आहेत.
चोर है, चोर है.
अरे, या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू.
विजय असो. विजय असो. बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू.
विजय असो. विजय असो. बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो.